सर, अलिबागमधील ठाकरे कुटुंब, अमोल, काम महत्वाचं आहे.
हा, शांत शांत शांत. ए ताई ताई, एक मिनिट.
प्रश्न असा आहे की तुम्ही
तू रिस्पेक्ट ठेवायचा मग पुढे. फक्त मी आज वाचवलं तुला.
आता म्हणजे ह्या रिसॉर्टच्या प्रकरणाच्या फॉलोअपसाठी रत्नागिरीमध्ये येत आहे. यापूर्वी तुम्ही कोल्हापूरला पण हसन मुश्रीफ यांच्या विरोधातल्या प्रकरणासाठी फॉलोअपला जात होता, त्या सध्या थांबलंय, तर याच्यापुढे तो फॉलोअप चालू होणार आहे का कोल्हापूरचा?
मी कुठेही फॉलोअप थांबवलं नाही. माझा रोल, मी यांचा प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की ज्युडिशरीमध्ये एकदा प्रकरण दाखल झालं की न्यायालय पण मला समज देते की आता तुमचा रोल संपला. दोन प्रकरणात, म्हणजे अनेक असतात, त्या एकामध्ये मी इंटरव्हेन केलं, सदानंद कदम न्यायालयाने मान्य केलं, I am intervener now respondent. म्हणजे दुसऱ्या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की FIR झालेला आहे, कारवाई झालेली आहे, आता न्यायालय आणि प्रशासन आणि जो एफेक्टेड आम्ही बघून घेऊ, आता तुमची दखलची गरज नाही आहे. हसन मुश्रीफ प्रकरणात त्यावेळेला एकामध्ये काय दुसऱ्यामध्ये नाकारलं. तर आता ते ज्युडिशरी प्रक्रिया आहे. एकदा मी पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे सोपं उदाहरण FIR किंवा ईडीच्या बाबतीत ECIR, ती पण FIR आहे, किंवा इन्कम टॅक्सच्या विभागात फौजदारी कारवाई, कंपनी मंत्रालय, ही एकदा झालं की आमचा रोल संपतो, ऍक्टिव्हिस्टचा रोल संपतो. मग न्यायालय म्हणतात तुम्ही नाही, तुम्ही 19 बंगलोचा विचारत होता.
उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेच्या अलिबागमधील बंगल्याचं प्रकरण कुठपर्यंत आले?
आता त्यात कारवाई जी करायची होती ती बऱ्यापैकी झाली. त्यात FIR झाल्या,
कुठल्या पोलीस स्टेशनला दाखल झाले FIR?
Revdanda, हा ते
रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या संदर्भात वैयक्तिक नावं घ्या.
हो हो हो, हे 19 बंगले याचा संबंधात FIR झाल्या. FIR झाल्यानंतर चौकशी सुरू झाली. त्याचा अंतर्गत मग आणखीन त्यात काही सरकारी अधिकारीची पण नावं आहेत, काही सरपंचाची आहेत आणि त्याची पुढची चौकशी सुरू आहे. त्यात माझ्या माहितीप्रमाणे रश्मी ठाकरेचे प्रतिनिधी ज्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती त्यांचा पण जाब झाला, जाब जबाब की काय म्हणतो आपण, स्टेटमेंट झालं. आणि त्यात काही ऑलरेडी ऍक्शन झाला की जे ग्रामपंचायतनी 19 बंगले गायब केले होते त्यांनाही नोटीस देण्यात आला की एकदा प्रॉपर्टी रजिस्टर झाली 2007 पासून तुम्ही 19 बंगल्याचं अस्तित्व दाखवताय, दरवर्षी तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स कलेक्ट करताय. आता तुम्ही म्हणता तिथे बंगले नाही आहे, तर तुम्ही काय रेकॉर्डमधून ते गायब नाही करू शकत, तुम्ही एक वेगळी तक्रार लिहू शकता.
की बाबा ह्या 19 बंगले आता तिथे दिसत नाही हे लिहू शकतात, पण तुम्ही 19 बंगल्याचे रजिस्टर मध्ये रेकॉर्डच गायब केले, हे चुकीचे होते, हे करता येत नाही. आता प्रकरण तिथपर्यंत आणि उच्च न्यायालयात माझी याचिका या विषयावर त्याची सुनावणी सुरू आहे.
पण योगायोग म्हणावा का, तुम्ही ज्यांच्या मागे लागतात ते सगळे भाजपचे जातात, हा योगायोग म्हणावा की
हे उद्धव ठाकरे ते 19 बंगल्याचं विचारल्यानंतर तू हा प्रश्न विचारतोय,
नाही, आपण जे अरे
पण बरोबर आहे, योगायोग आहे ना, काय सांगतो तुम्ही ज्यांच्या
आता परत योगायोग पण म्हणतोय.
सर
अरे
माझं काय?
एक सर
तुमचं नाही हो, तो म्हणतो ज्याच्या विरोधात नाही सांगतो ते
ते भाजप
अहो सर,
इथे येत आहेत.
पण अशा अशा
18 जण असे भाजप, 18 जण भाजप.
मग ह्यानी उद्धव ठाकरेला प्रश्न विचारलं
साहेब,
सर,
होता, त्याच्यानंतर हा प्रश्न म्हणजे अर्थ काय?
अशा
हो सर, 18 जण तुमच्या पक्षात आले आहेत.
घोटाळेबाजांना घेणं कितपत योग्य आहे?
आपल्या जे
सॉरी,
अशा घोटाळेबाजांना घेणं कितपत योग्य वाटतं?
39 प्रकरण जे आपण काढली,
भाजप हा एक तत्वनिष्ठा जपणारा वगैरे
आपण 39 प्रकरण जे आपण काढली बाहेर या सगळ्या याच्यावर, तर त्या 39 पैकी किती कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि किती पोलीस स्टेशनला पेंडिंग, याच्याबद्दल काय सांगू शकता?
एक मिनिट, थोडं आता हा सांगतो. हा तू पण विचार.
नाही. भाजप एक तत्वनिष्ठ पक्ष म्हणून गणला जातो. अशा घोटाळेबाजांना घेणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला एक भाजपचा कार्यकर्ता किंवा नेता म्हणून?
पार्टी
मी भाजपचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, माझ्याकडे कुठलंही पद नाही, कोणताही अधिकार नाही, परंतु मी माझा आयुष्य राजकारण समाजकारणाद्वारा समाजसेवा, पण त्याचसोबत मी भाजपचा कार्यकर्ता आहे, म्हणून भाजपचे वरिष्ठांना त्या त्यावेळी जो जो निर्णय योग्य वाटला त्यांनी घेतलं तर मला स्वीकार करावा लागतो, मी करतो. शेवटी काही वेळा असंही बघावं लागते की टोटल विकास थांबला होता, फक्त लूटमार, दादागिरी, गुंडगिरी, माफियागिरी, भाईगिरी मी भोगलो आहे ना या उद्धव ठाकरेंनी, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री यांनी. तर मुंबईचे पोलीस कमिशनर आपले महाराष्ट्रीयन होते ना, त्यांची हकालपट्टी केली, त्यांचा जागेवर संजय पांडेला आणला आणि त्यांनी 2 दिवसात माझा दिघे वय 57 वर्ष, गट विकास अधिकारी म्हणजे BDO, panchayat समिती दाखवली.
व्हिडिओ. तर आता आपण म्हणालात ना त्यातला काही भाग, पण जेवढा काही आहे अध्ययन करून तेवढा पाडण्याची येणार की सगळंच पाडावं लागेल. कारण काय झालं साहेब, त्याच्यामध्ये तुम्ही घेतली भूमिका ती योग्य आहे, पण आपल्या कोकण किनाऱ्यामध्ये जे बिचाऱ्यांनी टुरिस्ट काय बांधलेत ना मुलांनी व्यवसाय सुरू तर सगळ्यांना नोटिसा निघाल्या 200 125, पण त्यांच्या उदरनिर्वाहाचा पण प्रश्न निर्माण झाला.
आता आता ही गोष्ट अनिल परबनी पहिल्या दिवसापासून हाच विषय सुरू केला.
अनिल परबनी 0 to 200 म्हणजे ते CRZ जो आहे त्यात वेगवेगळे भाग आहे. एक अनिल परबनी तर काय केलं होतं, समुद्र ताब्यात घेतलं होतं, गाळ हे करून तो गेला म्हणजे जानेवारी 2023 मध्ये गेला. हे RATNAGIRI जिल्ह्यात मला आजपर्यंत एकही तक्रार अशी आलेली नाही की ज्यांनी समुद्रावर ताबा घेतला होता, कुठेही बघितली नाही. मी पोलिसांना अनिल परबला आणि सदानंद कदमला सांगतो, दे ना माहिती, ज्यांनी समुद्र काबीज केला अनधिकृतरित्या त्यांनी एक तर तक्रार द्यावी, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मी स्वतः पुढे येणार. हा पहिला भाग. नंबर 2, 0 to 200 CRZ ज्याला आपण 3 म्हणतो, म्हणजे हाय टाईड संपल्यानंतर तर त्या 0 to 200 जो आहे त्याच्यावर तुम्हाला काहीच बांधकाम करता येत नाही.
उच्चतम रेषेपासून
अनिल परबने पूर्णपणे 0 to 200 मध्ये बांधलं होतं. 200 to 500 मध्ये तुम्हाला परवानगी मिळू शकते, परवानगी घ्यावी लागेल त्याच्या नियमाप्रमाणे. मी सरकारला विनंती केली की समजा कोणी म्हणजे आता अनेक असे माझ्याकडे पण आले की आम्ही 2 शौचालय बांधले, म्हणजे उदाहरण सांगतो मी की आम्ही पर्यटक येतात तर त्यांना दुपारी बसण्यासाठी जेवणाचं आता काय त्याला मंडप म्हणजे ते मस्त घासाचा गवता एक म्हणजे, तर या सगळ्यांना परवानगी मिळू शकते. त्यात त्यांनी एवढंच करायचं की त्यांनी परवानगी मागावी. ज्यांचं जुनं काहीतरी बांधकाम आहे समजा, तर त्या जुन्या बांधकामाचं नवीनीकरण करायचं तर त्यासाठी पण परवानगी मिळू शकते. तर हे जे आहे दोन मिक्स करू नये. अनिल परब तिथे राहत होते असं मला तर आठवत नाहीये. अनिल परब तिथे ती जागा पण नव्हती. तिथं त्यांनी त्या यांच्याकडे विभाग साठेकडून त्यांनी विकत घेतली आणि विभाग साठेचा खोट्या सह्या केल्या, विभाग साठेने दिलंय लिहून. अनिल परब तर पूर्णपणे फ्रॉड आणि फोर्जरी चिटिंग आहे. ते गावकऱ्यांना, निर्दोष गावकऱ्यांना पुढे करून अनिल परब आणि सदानंद कदम जर लोकांचा भावना भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना यश मिळणार नाही. म्हणून जे पर्यटन व्यवसायाच्या दृष्टीने मला याचा खूप अनुभव आहे, त्याचं कारण सांगतो, जेवढं तुम्हाला माहीत आहे मला त्याच्यापेक्षा थोडं कमी माहीत आहे, कारण की माझी सासूरवाडी हे अलिबागला तिथे चौल रेवदंडाला आहे, तर पूर्ण समुद्र किनारे तिथे पर्यटक सध्या गेल्या 10 वर्षात पर्यटन व्यवसाय प्रचंड वाढला आहे.
प्रचंड मालवण किनारा तो समुद्र किनारा
म्हणजे तर त्याच्यामुळे येतातच ना माझ्याकडे.
पण आता कारवाई होताना कशी होणार? सरसकट होणार की फक्त त्या रिसॉर्टवर?
बाकीच्या बरोबर आहे.
आणि बाकी कोणावर असं काही आलीच नाहीये नोटीस कोणात
तक्रार नसल्यामुळे होणार नाही असं होणार.
नाही, तक्रार नाही, गोंधळ नाही करायचा.
नाही साहेब, नोटिसा त्या प्रांताने ना साहेब, साहेब नोटिसा त्या प्रांताने काढल्या लगेच तिकडे दाखवली.
जे नाही नोटीसच काढल्या मी सांगतो ते अशा प्रकारचे आहे हो, त्याला काही एवढा मोठा गुन्हा नाही आहे.
हा बरं.
तुमच्या लक्षात आलं का? तर तिथे पण नाही, एक स्पष्ट करतो मी, तिथे पण कोणी जर CRZ no development zone 0 to 200 metre मध्ये आणि समुद्राची जमीन खाल्ली असेल, समजा kirit somaiya, तर त्याच्यावर कारवाई होणार. पण तुम्ही जे बोलतात म्हणजे गावात दिसत ती तिथे राहणारा छोटासा व्यवसाय करणारा, मी जे त्या सगळ्यांना परमिशन बसते, त्या प्रक्रिया पूर्ण करायची गरज आहे.
मग प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कारवाई नाही होणार.
आता ते त्या त्यात काय नाही, इंडिव्हिज्युअल प्रकरणावर बोलावं लागतं. आता जनरल बोलायला गेलो आणि आता रिसोर्ट दुसरा उभा राहिला असेल, दुसरा तुटला ना, मुळेचा रिसोर्ट तुटला, पूर्ण तुटला.
या गुन्ह्याला शिक्षा काय म्हणजे नाही, या एक एक माझं पूर्ण.
आता बघा कुठला रिसोर्ट आहे का आता मी तुम्हाला दापोली मुरुडचं उदाहरण देतो. मी दापोली मुरुडचं उदाहरण देतो. तिथे एकंदर 4 रिसोर्ट फक्त आढळले असे, त्यातनं 2 जे होते हे टोटल अनिल परब आणि ते दुसरा जो होता तो, हे टोटल 100% फ्रॉड होते. दुसरे 2 होते त्यात कसं होतं, जी 0 to 200 मध्ये त्यांनी टेबल लावली होती. तुम्ही 200 ते 500 मध्ये परमिसेबल बांधकाम करू शकता, व्यवसाय करू शकता, म्हणून ते स्पेसिफिक बघावं लागतं.
आरोप तसा त्यांनी भ्रष्टाचारही केला होता. आपण गुन्हा दाखल करण्यासाठी पुरावे दिले, पण आता ते सरकारमध्ये सामील झाले, त्यांचा भ्रष्टाचार बाहेर काढणार का?
त्यांचा 2 प्रकरण मी बाहेर काढलं होतं, ते मी कुठेही थांबलेलो नाही. मी काढलेली 39 प्रकरण आणि त्यात जेवढे पॉलिटिकल लीडर किंवा जे कोणी होते माझ्यातर्फे त्या सगळ्या ज्युडिशरीमध्ये सुरू आहे. या सगळ्यांमध्ये मागच्या सरकारच्या काळात कारवाई सुरू झाल्या किंवा आत्ताच्या सरकारच्या काळात, कुठे ईडी असेल, कुठे इन्कम टॅक्स असेल, कुठे सीबीआय असेल, कुठे फौजदारी प्रक्रिया असेल, सिव्हिल, या कुठेही मी माझी तक्रार मागे घेतली नाही, घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. न्यायालयीन प्रक्रियेत मी हस्तक्षेप नाही करू शकत, तो विषय न्यायालय.
पण आता अनिल परबांवर देखील न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे,
आणि समजा ते पुन्हा जर त्या भाजपमध्ये गेले ते थांबेल काय?
ती कुठे थांबली आहे? म्हणजे बीजेपी मध्ये जर तुमच्यात सामील झाले तर ते थांबेल का? त्यांना क्लीन चिट मिळेल का?
सरकारमध्ये सामील झाल्यावर ते प्रकरण थांबतं का?
यशवंत जाधवांच्या बाबतीत तेच झालंय ना.
आता आपण
हा, ओके, बोला.
ओके.
अनिल परबला ऑलरेडी न्यायालयाने आदेश दिला आणि न्यायालयाने दिलेला आदेशाचा व्यवस्थित पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने मी आज इथे आलो. म्हणून प्रशासनाला पण मी हेच समजावून सांगितलं, कारण की तक्रारी माझ्या आहेत. तर या संबंधात न्यायालयाने आता सदानंद कदमला 11 महिन्यानंतर जामिनावर सोडलं, तर मी काय न्यायालयात जाऊन सांगणार नाही असं की त्यांना जामीन का देतात. मी माझी कंप्लेंट कुठे मागे घेतली नाही, कुठेही याचिका मागे घेतली नाही. तर अनिल परब असो की कोणीही असो, समजा पुढे न्यायालयात 7 गुन्हे दाखल आहेत, त्यात एखाद्या गुन्ह्यावर न्यायालयाने काय भूमिका घेतली,
पण न्यायालयाने आदेश दिल्यानंतर प्रशासनाच्या मागे कशाला लागायचं?
रवींद्र वायकरांच्या
सरकार तर तुमचं आहे, म्हणजे प्रशासन काय काम करत नाही का न्यायालयाच्या आदेशाला?
आता हे तर गंमत आहे हो भाऊ. म्हणजे एका बाजूला प्रश्न असं सांगायचं की हे जे पर्यटक, मी उत्तर देतोय, मी उत्तर देतोय.
नाही ना, हा एक ठराविक माणसाच्या ओके.
एका बाजूला आपण प्रश्न विचारतात की अनेक दुसरे लोक पर्यटन व्यवसाय करतात, त्यांना पण नोटिसीस आल्या आहेत, तर सरकार माझंच आहे, तर मी त्यांच्या तक्रारीकडे लक्ष नाही द्यायचं का? द्यायचं. म्हणून जो राजकीय सामाजिक ऍक्टिव्हिस्ट आहे किरीट सोमय्या मधला, तर सरकार कुणाचंही असो, ते आमच्याकडे आले तर आम्ही पाठपुरावा करतो
नाही, मुद्दा
तर परत दिसलं नाही
आणि करणार.
रवींद्र
एवढाच आहे की
यापूर्वी.
वायकरांना सर या संदर्भात अटक होऊ शकते का? म्हणजे न्यायालयीन रवींद्र वायकरांना, म्हणजे प्रकरण काय आहे, गुन्ह्याचं स्वरूप काय आहे,
कुणाला आता रवींद्र वायकरचं प्रकरण सगळ्यांना माहित आहे. रवींद्र वायकरवर मुंबई पोलिसांनी जी FIR केली होती त्याची चौकशी सुरू आहे. त्या संबंधी आता चौकशी सुरू आहे, ती FIR अजूनपर्यंत मागे घेतल्या तर मला लक्षात
पण काय होईल पुढे?
काय ते स्वरूप काय आहे, म्हणजे गुन्हा दाखल होऊ शकतो का?
आलेलं नाही. नाही, दाखल झालेलं आहे ताई.
नाही नाही, त्याची शिक्षा किंवा काय नाही?
हो, ते आता मी कसं, मी तेच
नाही,
किंवा एकंदरीत
म्हणतोय की तो FIR,
यांची सांगितली ना परबांची
Somaiya साहेब तुमच्या
एक मिनिट, मी त्यांना सोप्या भाषेत सांगतो. एकदा FIR झाला ना की FIR ची कॉपी ताबडतोब न्यायालयात जाते. मग तो FIR मागे घ्यायचा असेल कुठलाही, किंवा इन्व्हेस्टिगेशन संपलं तर चार्जशीट फाईल करायचं ते न्यायालयात होते आणि मग न्यायालय will take decision.
नाही.
Anil परबवर हे जे आहे ना 2 गुन्हे वेगवेगळे दाखवले पोलिसांनी, अनेक केले आहेत त्यांना 2, तर पहिला FIR direct त्याच्या नावाने झाला होता की त्याने बोगस सही केली, फोर्जरी केली, चिटिंग. दुसरं सदानंद कदमच्या नावाने झाला, पण चौकशी अंत आज पोलिसांनी कबूल केलं की अनिल परबनीच ते बांधकाम केलं होतं, म्हणून चार्जशीटमध्ये त्याचंही नाव सामील करण्यात आलं. तर आता सामील करण्यात आलं, आता कोर्टात त्याला हे करावं लागणार.
नाही, एकंदरीत आता तुम्ही सगळ्या प्रकरणं बघितल्यानंतर तुम्ही कुठल्याही विषयामध्ये तुम्ही केलेली तक्रार कुठल्याही वरिष्ठांच्या तुमच्या मंडळी मान्यता ती सांगून कुठलीही मागे घेतलेली नाही.
सर, आपल्या बाबतीत सर असं
न्यायालयीन बाबत सगळ्या प्रकरणाच्या बाबतीत चालूच आहेत ना?
मी कुठली तक्रार मागे घेतली नाही.
सर रायगडमधील अलिबागमधील उद्धव ठाकरे.
आता समजा काही दिवसापूर्वी, काही आठवड्यापूर्वी तुम्ही विचारा पण घ्या.